हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महादेवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इकडं आलेलो आहे. माझ्या आजीचं माहेर म्हणजे माझ्या पंजोळी. तर एकदम डोंगरामध्ये घर आहे इकडं. आजूबाजूचा परिसर बघा, एकदम डोंगर, दाट झाडी. तर आजीच्या आईला भेटण्यासाठी आम्ही इकडं आलेलो आहे. तर पहिला रस्ता नव्हता, आता एकदम व्यवस्थित रस्ते वगैरे झालेले आहेत इकडं. आणि इकडं त्यांचे शेत. चला तुम्हाला दाखवते आजीचं माहेर कसं आहे ते. तर हे दिसत असेल हे आजीचं माहेर, आजीच्या वडिलांचं घर आहे माझ्या. हा राजवाडा. हे बघ.
ते बघ, रडतो आता नीट विचार.
आणि ही आजीची आई.
हा मग खा ना, दोघं खा, दोघं.
तो फोटो काढते, फोटो. स्माइल दे, रडू नको.
रडू नको, तुझा फोटो काढते ती.
हा
पोर.
पोरते काय
पोरते काय तेव्हा तिथं आहे. हे बघ इकडे इकडे येते, आईला तोंड दाखव. हे बघ, हे बघ, जावई जावई येते.
हे खरंच थांबा रे, तिचा एक फोटो काढू द्या. हा, मी बैल आहे.
माहित खटाखट चावतायत.
पोरले काय काय नाही.
हा
नाही.
आता
आईला विचार.
गाडी मिळाली काय?
गाडीच बोलवणार.
त्या दिवशी तुम्ही लगेच आले का?
हा, लगेच आले, म्हातारी एकटीच होती, कोण होतं?
हा.
हा, जेवले नाही, लगेच निघाले.
हा.
हा ना.
ये ना काय
दे.
काय काय
तू
महिना.
ते रुमालवारी बांधलाय पप्पा.
ए साई, साई बाबा,
साईनाथ येतो.
साईनाथ.
साईनाथ.
नाही, साईबाबा नाव ठेव.
का तू त्याच्याकडे?
नाही, माझ्याकडे बाबा.
साईनाथ.
धल्ला बाबा धल्ला.
चला, असं वर लटक, लटक वर.
बाबा काय गरम आहे.
ते कोणीच
शेंगा नाही आले अजून. नाही उपड ग, एक एक उपडलं होतं नाही त्याला. जाऊ दे आता येताना.
हे दिसत असेल हे सगळं माझ्या आजीच्या माहेरची शेती. जांभळ.
त्यांच्या घराच्या समोरच झाड आहे.
आंब्याचं झाड इथं.
ब्लॉग मध्ये पण एवढं जोरात
हे काय मका आहे वाटतं. हा मक्काच लावलेली.
इकडं कर कॅमेरा. तुम्ही पण या भेट द्यायला.
आमच्या शेतात.
हा तुम्ही पण या, भारी काम आहे.
<laughs> बाजरी. ही मका आहे का बाजरीच आहे हो? ही ही
आमच्या युट्यूबचं नाव काय का?
ही बाजरी.
ताई तुझ्या युट्यूबचं नाव काय?
हर्षाच किचन. हे बाजरी पा किती आली, सगळी पाखरांनी खाल्ली ना.
त्याच्यावर ब्लॉग्स टाकते. बाजरी बघ किती छान आली बघ. हा नाही पूर्ण पाखरांनी नाही अगं बघ येते आता शी बघ.
पाक. हे बघ बाजरी दाखव ग.
दाखव तुला.
बाजरीचे कणस.
चला
मी एक तोडलं.
सोडू नका, चला.
हे असं का बरं हे दाबल्यावर?
हे नका तोडू, ए तोडू नको.
छान लागत असेल ना हा, हे पण भाजून का नसेल होत.
हा बाजून काय माहित बाई.
कोरडा का काय म्हणतो त्याला?
हे काकू चांगले आहेत हे.
चांगलं आहे ना, वरतून पडला असेल. घे ना कापून खाऊ.
हा कच्चा आहे. हे तर बघ किती आंबे पडले.
घे चांगलं आहे.
चल तोडायची का?
कुठे तिथं?
पडतायत का हवेनी हे?
आळवाचे झाडं पाहू ना. तर तो भावड्या.
ए सारखा.
चल पुढं.
हे बा आईच्या भावाचं घर शेतामध्ये. आई ग, माणूस दमून जाईल.
बरं आहे ना आई?
अयो शेळी,
दमलो र दमलो,
हा बरं आहेत का? काय चाललंय? काय ऊन आहे बाबा, का नाही घरी काय माहिती.
रास दमलो.
हाय तिकडे चाललो होत मका कापाया, पण मग भावड्या म्हणू लागला तू नको येऊ, पाहुणे आल्यात का नाही.
हा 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 काय माहित पाहुणे आलेत.
त्याला बरं माहित पाहुणे.
पहिला ना त्यानं.
हा हा
बरं आहे का
आई बरं
बाई
ओ आई बरं ना?
हा हा बरं आहे, बरं आहे.
सगळं माझ्याकडे तुम्ही तोडा.
ठेव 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 ठेव. हा लग्नाला नाही आलं का पोरीच्या?
कुठं आणि इड घरी कोणीच नाही.
बावड्या?
बावड्या नाही, तुम्ही नाही,
केली.
तेवढी गुरच जोंबाळाया लागत,
साई बाबा एकटेच आले. हा हो ते बी आहे.
तेवढी गुर जोंबाळाया लागत. तो काय करेल एकटा एकटा.
आता पूर्ण पॅक करून टाकलंय.
आम्ही बरं आहे ना.
हा
ती तिला असं बसवलंय 15 दिवस, मग ती नंतर ती अंड्यांतून पिल्ल बाहेर येते.
तीन वार तीन वार.
3 वार ना.
काय?
चप्पल.
इकडं गिरण आहे ही.
इकडे ये रे. इकडे ये. इकडे ये ना. आम्ही इकडे आहे.
वाव.
वाव, बैल बैल बैल. अजून कोंबडी बी आहे. किती आहे बघ. गाय.
कोणाला आळूचे पानं खायचे?
आलूचे पानं.
तू खाशील ना माझ्या हातचे?
हा, मी पण खाईल.
बाबाला विचार आळूचे पानं म्हणा, हे खावत नाही ना.
आलूचे पानं मला द्या. आता बनवते का?
नाही नाही, घरी गेलो. आई त्या आजीला विचार ना.
मला छो इकडे ये ना, फणस बघायचे ना. हा बघ. बघायचे नाही, तोडायचे बी. कुठं आहे? तिथं तिथं आहे बघ केवढेत. अरे दिसत नाही. राणी दीदी माझ्या हात दुखतोय. राणी दीदी कुठे पिकले?
ये आंबे मी दिसते का बाब्या
दिसते.
तोडताना?
चू पण दिसायला लागलाय आणि साईबाबा पण दिसतोय.
हे त्याच्या हंबा समोरून साईडला नाही मारतोय ते.
पकड तू.
नाही नाही, ते आपले नाही. तोड ना त्याला खाली.
इकडं बघ, बोल काहीतरी.
शेतातला रानमेवा आळूचे पानं.
अरे वा वा वा.
आमच्या इकडे आळूचे पानं आहेत पण ते खावतात
किती वर्ष झाले तुम्हाला इकडं हे करून,
थांब ना,
काय करून?
म्हणजे येऊन इकडं?
मी आता 3-4 वर्ष झाले आले नव्हते.
हा का?
हे जांभळे बघ, जांभळं आलेली.
मला
ताई, तुझ्या व्हिडिओ जाकी वाट लावल्या.
दे मला
चिव तिच्याकडे दे चिव, तू पिल्लूला घे.
हे धर.
मला.
थांब ना. ए चिऊ, इकडे आण ना.
हे बघा, आमच्या इकडे फणस.
फणस फणस बघ किती आहेत राणी,
किती मोठे आहेत.
हा ना, दाखव
पूर्ण झाडाला फणस
गाईज,
हा,
लागलेले आहेत बघ.
हे बघा
पण हे फणसाचं काय वैशिष्ट्य आहे? खोडालाच फणस येतात.
हा, असं का बरं?
किती मस्त आहे आणि पिकलेलं आहे.
गोड लागत असतील ना कापल्यानंतर.
थांबा बरं, किती फणस आलेले आहेत बघ.
चला घ्या कापायला आता.
खायचंय का तुला?
धरा ना.
आण सूर्य आण.
गाईज, हे बघा, तुम्हाला आता फणसाचं झाड दाखवते.
नाही जात आता.
किती फणस आहेत बघ.
बघा किती छान प्रकारे त्यांचं सौंदर्य आहे.
चल ना फणस घेऊ.
खूप छान प्रकारे सौंदर्य.
फणस घ्यायचं का?
हे बघा.
फणस हे बघ, इकडे दाखव ना. हे बघा किती छोटे
काय
ए बावड्या,
छोटे फणस आहे.
तसे छोटे नक्की
छोट
Walking down the streets, feeling the breeze. In the sunshine state where dreams come with ease. Palm trees swaying with the ocean in view. This is the place where I always feel brand new. Sipping on a smoothie, chilling by the shore. Got my shades on, feeling like I can't be ignored. Sun-kissed skin, feeling so alive. In the soft rap game, I strive to thrive. Waves crashing on the sand as I ride the vibe. Soft rap flowing, let the rhythm collide. I'm the king of this groove with the catchy hook. Got the ladies moving and the fellas shook. Then this endless summer where worries turn to glow. Cruising down the boulevard with the top down low. Music blasting loud, feeling the flow. Neon lights flicker in the night's embrace. Lost in the moment, in this rhythmic chase. Catching glances from strangers as I pass them by. In the city of dreams where stars light up the sky. Every step, every verse takes me close to the high. In the soft rap world where I spread my wings and fly. Waves crash my wings and fly. Waves crashing on the sand as I ride the vibe. Soft rap flowing, let the rhythm collide.
नाही, आता गेलाय, आता गेलाय.
बघा आंबे.
जास्त नको टाकू मसाला, मसाला नको टाकू, थोडासा किंचित टाक. आई खातील पोरं.
दुकानची पावडर आहे ही, दुकानची पावडर आहे ही.
तीच तिखट असते.
नसती
बघा तुम्ही
ए, तुम्ही मध्ये हात घालू नका
हा आहे
हात घालू नका, ते खराब असतंय.
त्या विळ्यांना डायरेक्ट.
आंबेत आणि हा आहे त्याला काय बोलतात मीठ.
क्रॅश गेला.
ती सुरी दे ना, सुरी दे ना, त्या येळ्यानं नाही जमणार.
ए, मिठाचा डब्बा पण नाही.
त्याला हे नाही लावले.
तेल लावा.
गाईज, खायला या. गोड आहे मस्त. अरे गोड आहे, सॉरी, टंग ट्विस्टर झाला, आंबट आहे.
काय झाला?
Tongue twister.
आता इथं आम्ही आलेलो आहे मकाच्या शेतामध्ये कणस तोडण्यासाठी.
हे यूट्यूब. हे बा किती मक्याचे कणस आलेले.
हा, मग आता काय करायचं?
हे बा, हे असे तोडायचे ना? तोडू का रे हे?
हा, तोडा.
हे बा. म्हणजे इथं येऊन आमची एवढी मजा झाली, कैऱ्या, फणस, कणस.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे!
आणि ह्या भुईमुंगाच्या शेंगा आहेत ना.
ओ my God, हा त्या वरती लागलेले आहेत.
<laughs> हे कसलं आहे पण हे? वालाच्या आहेत ना त्या? आणि हे सूर्यफुलाच्या बिया.
हा. चिकन्स आहेत आणि या ठिकाणी आम्ही तोडलेली आहेत आणि हे एकदम शरीरासाठी पौष्टिक आहेत.
आणि गावरान.
तुमच्या माहितीसाठी सांगायचं म्हटलं.
आणि गावरान.
हो, गावरान, एकदम एकदम ओरिजिनल.
पण तुम्ही काय करतात या कणसाचं हे सांग ना.
या कणसाचं आम्ही खातो.
आणि जनावराला पण ना.
जनावरांना पण चारतो.
आणि ह्या बा, ह्या शेंगा किती आलेल्या आहेत.
बघा, घ्या बघून तुम्ही.